मित्राचं लग्न आहे माझ्या, काय गर्दी हो तुम्हाला सांगतो. म्हणजे 500 जणांची कॅपॅसिटी हॉलची, 1,500 लोकांना बोलवलंय हो. तर माझा मित्र आहे, त्याला मला भेटायचं होतं. अहो 2 तास मी त्याला शोधतोय, इतकी गर्दी आहे, मला सापडतच नव्हता हो तो. शेवटी त्यांनी मला लोकेशन पाठवलं मोबाईलवर, तेव्हा ते फॉलो करत करत मी गेलो, तेव्हा मला तो सापडला, म्हणजे भेटला मला तो. भेटलो वगैरे, त्याला फोटो बिटो काढले आईबाबांबरोबर त्याच्या, आणि जेवणाला गेलो. जेवणाला अरे बाप रे, केवढी लाईन सही तुला सांगतो. 2 जण उभी होती, त्यांच्या पायाच्या खाली जाऊन एवढं घेऊन आलोय, एकदाच सगळं घेऊन आलोय. आता पुन्हा लफडं नको, आता निवांतपणे गॅलरीत आलोय, हॉलमध्ये सगळ्यांना काय करायचं ते करू दे, इथे मस्तपैकी आरामात मी जेवतो.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार. मी इथे तुमच्याबरोबर गॅलरीत उभं राहून जेवले तर तुम्हाला काही अडचण नाही ना?
नाही नाही, अडचण कसली, या ना, काहीच प्रॉब्लेम नाही.
ऐक ऐक, एक काय हल्ली या प्लेटा जड बाई. एक मिनटं जरा धरता का जरा? एक हा जरा ऐक बाय.
मी धरू आहे.
काय ग, मुंग्या आल्या ग, मुंग्या आल्या.
हा एवढं मोठं वारूळ म्हटल्यावर मुंगा काय सोडताय चान्स. <laughs>
म्हाताऱ्या माणसावर विनोद करू नये रे, शाप लागेल. पुढच्या जन्मी पण स्किटच करशील मेल्या.
पुढच्या जन्मात स्किट नको माझा.
हो हो हो
हा प्लीज. हा, हे झालं असेल तर मुंग्या गेल्या का तुमच्या?
हो हो.
हे धरताय, मला पण जेवायचं होतं.
अरे कसं होतं माहितीये का, ते हातात धरायला ना जरा त्रास होतो. म्हातारा माणूस हात थरथरतात रे माझे.
हो हो हो,
या वयात असं व्हायचंच नाही का.
हां
ते काय होतं माहितीये का, सगळं जेवण असं ना ताटात ताटात मिक्स होऊन जातं, हे कालवायची काही मज्जाच येत नाही.
हां हां हां, बरोबर बरोबर.
एक काम करू का राजा, तुझ्या हातात ताट राहू दे, मी पटकन 2 मिनिटात जेवून घेते, चालेल तुला?
हां ॲक्च्युली 2 ताटं आहेत माझ्या हातात, तर
हा ते या हातात ठेव ना, ते त्या हातात राहू दे, चालेल तुला?
हा ठीक, पटकन जेवा फक्त, मला पण भूक लागली.
आई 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 ग, किती किती रे गुणीम, पण सॉरी हा, माझा त्रास होत असेल तुला तर सॉरी.
कारण म्हणजे अरे नाही नाही, खरंच नाही त्रास, खरंच नाही, घ्या.
नाही नाही, खरंच माझा त्रास होतच असेल तुला, दिसतच नाही.
अहो नाही, खरंच त्रास नाही, मी सांगतो ना तुम्हाला.
नाही पण त्रास होत असेल नाही का, असं दोन दोन हातात धरायचं ताट, त्रास झाला असेल.
नाही नाही, खरंच त्रास नाही. अरे नाही सांगितलं त्रास नाही सांगितलं ना तुम्हाला मी.
मी त्रास नाही तुम्हाला, मी सांगतोय, मी मराठीतूनच सांगतोय ना तुम्हाला.
बरं बरं, चिडू नको.
चार चार वेळा विचारताय त्याचा मला त्रास होतोय.
बरं बाबा, चिडू नको. थोडक्यात काय, तुला माझा त्रास होत नाही?
नाही, तुमचा त्रास खरंच होत नाही. आता हे पटकन सुरू.
किती रे गुणी बाळेस हो, गुणी अगदी चांगल्या स्वभावाचा आहे.
Thank you.
हो हो, पण टॅलेंटचं काय?
काय म्हणालात आता? काय म्हणालात तुम्ही?
नाही नाही, मी असं म्हणलं, इथे कसं काय असं लग्नाला?
काय म्हणालात? नाही, तर नायगारा धबधबा बघायला आलोय तिकडे. काय हा प्रश्न आहे तुमचा आजी, मला सांगा. हातात ताट आहे ना जेवणाचं, मग इथेच येणार ना लग्नाला?
नाही नाही, कसं होतं, फुकटे जळले या चेहऱ्यापट्टीचे असतात ना लग्नात, म्हणून वाटलं.
ओळख ना पाळख फुकटे का म्हणताय तुम्ही मला? मुलगा आहे ना ज्याचं लग्न आता होतंय, तो माझा मित्र आहे, कळलं का? मला ओळखलं नाही का तुम्ही? समीर चौगुले. समीर चौगुले, समीर चौगुले, समीर चौगुले. ते मी टीव्हीवर असतो. टीव्हीवर मला बघितलं असेल.
अगं बाई, हो, टीव्हीवर असतोस ग तू.
हा हा, टीव्हीवर असतो.
ए टीव्हीवर बरी अशी अशी मान केलं तू पण.
अहो तो कुत्रा असतो असा असा.
तो नाही तू.
मी नाही, मी महाराष्ट्राच्या हास्यजत्रामध्ये काम करतो. समीर चौगुले माझं नाव.
अगं बाई, तो समीर चौगुले का तो?
हो
ओळखलं बाई ग, बाई ग. ए फारच चांगलं असतं बरं का तुमचे ते हास्याची जत्रा. बघते मी दुपारी जेवता जेवता तुझे ते पाचकळी विरोध बघत 5 मिनिटात जेवण जातं माझं.
हो, येस.
तेव्हा मी स्वतःला सांगते, बघ ए म्हातारे किती नशीबवान आहेस तू, बसल्या जागी 2 घास जेवण मिळतं, नाहीतर यांना बघ 2 घासासाठी किती हातपाय मारावे लागतात.
हो, नाही जी, तुम्ही माझा अपमान करताय, तुमच्या लक्षात येत आहे?
अरे नाही रे, अरे नाही नाही, मी तुझं कौतुक करते बेटा, तू गैरसमज करून घेऊ नको बाबा.
नाही नाही, एक मिनिट, मी तुम्हाला मदत करतोय ना यार. मला हे गैरसमज म्हणजे समोर ताट आहे, मला जेवता येत नाहीये, हे बरोबर नाही तुमचं, कळलं का तुम्हाला?
जेवशील रे, मी पटकन जेवून घेते. मला माहितीये तुला त्रास होत असेल बाई. माझं काय मेला पथ्याचं जेवण बघ की मुठभर भात घेतलाय, वरण भात, पटापट गुटू गुटू खाऊन टाकते.
ते याच्यात फार वेळ जातोय, पटकन तुम्ही घ्या ते.
घेते घेते. ए ऐ ग, काय ग बाई, कसं दिसतं ते? कुत्रा आहेस का तू?
असं नका बोलू यार.
सेलिब्रिटी आहेस ना तू? धीर धर जरा, धीर धर. काय नाव म्हणाला तुझं? समीर चौगुले, चौगुले, चौगुले.
लव
बरं का तिमीर?
ते तिमीर नाही हो, समीर नाव आहे. मग तिमीर काय?
हा हा, ओ सॉरी, बरोबर, तिमीर म्हणजे अंधार नाही का?
तिमीर म्हणजे अंधार होतो, समीर म्हणजे वारा.
सॉरी सॉरी, चुकलं बरं का. ए सुमार,
सुमार कशी डेली पडेल तुमची?
धरून ठरून आलात का मला हे करायचं ते?
नाही नाही नाही, पण करते बाबा, जेवते.
यार तुम्ही आजी जेवा ना यार, असं का ना, मला ना खूप भूक लागली हो.
हो हो, ए गुडगुट्या भात आपला पटकन खायचा. काय ग बाई, किती वेळ लागणार.
7ला निघालो घरून हो मी, प्लीज लवकर करा ना.
काय ग बाई, मीठच नाही यात. जरा मीठ देतो का तू? कसं देणार, ऑक्टोपस नाही नाही का तू?
हा
एक मिनिट, कुठे गेलं मीठ?
हा ह्याच्या बघा ना दोन वाटा.
अगं हा आहे.
हा हा, कसं ते हात नका लावू हो, मिठाला लाग बरं नाही दिसत हे हो, वाईट दिसत हे.
अहो असू दे मीठ. हा हा, काय रे, लिंबू कोण तुझा बाप आणणार का? हा हे बघ, मला उलटा बोलायचं नाही.
नीट बोला, तुम्ही बाप कोणाचा काढताय?
वरण भातावर लिंबू नको का? हे बघ, सुभेदारांकडे हे असली थेर चालायची नाही, सांगून ठेवते. हे सगळे लाड ना तुझ्या माहेरी करायचे, सासरी चालणार नाही अजिबात, सांगून ठेवते मी तुला.
अरे मी काय सून आहे का तुमची? कुठला सासरा आलाय? मला का बोलताय हे सगळं तुम्ही?
आवाज खाली कर, लिंबू दे.
आता काय हनवटणी देऊ का असं? घ्या ना दोन्ही हात.
एक एक काम धड होणार नाही तुझ्याच्यानं, सगळं मला करावं लागतं या घरात.
ऐक, अरे बी डोळ्यात घातली.
आता बीला काय शाळेत घालणार का जन्म दाखला देऊ?
अरे काय
फुंकून काढूया. एक मिनिट, जरा डोळा उघड, जरा डोळा उघड, डोळा उघड. अगं हे काय, हे तुझ्या डोळ्यात आधीपासून सीताफळाची बी आहे मोठी.
बुबुळ आहे ते, बुबुळ. सीताफळाची बी काय
गंमत केली रे.
तुमच्या डोळ्यात पण आहे.
ये इकडे, फुकू फुकू आपण फुकू. ये ये रे, चिडू नको.
अरे यार तुम्ही मला
हे बघ,
शिट्टी कसली वाजवताय? शिट्टी कसली वाजवताय?
अरे ते म्हातारपणात शिट्टी वाजते रे. एक मिनिट, ये इकडे बघू.
हो काय चाललंय तुमचं? एवढ्या जोरात मारतात का फुंकर? डोळे मागे गेले माझे, मागचं दिसतंय आता मला. लोकांना कळणार नाही मी येतोय का जातोय ते.
अतिशयोक्तीच्या विनोदावर जगतोय मेला.
हो जगतोय. तुम्ही ना खूप करायला लागला तर तो पटपट जेव्हा आता सांगून ठेवतोय.
हो जेवते जेवते, चिडू नको रे बाबा, चिडू नको. शूटिंग वाले नाही रे तुम्ही, तुम्हाला ऍसिडिटीचा खूप त्रास होत असेल नाही का?
नका ना नव्याने गप्पा मारू आता एखादा विषय, पटकन जेवा ना ते.
नाही नाही, कसं या काळात ना तुमच्या या वेळा फार जपायला हव्यात बरं.
हा असतात हो, बरोबर आहे बरोबर आहे.
तुम्ही बोलत कसं अरे मग तू पापड आणि भजी कसली खातो?
एक मिनिट, एक ते राहू दे ना, पापड राहू दे.
खाऊ नकोस. पापड पचायला 8 तास लागतात मेल्या, आणि भजी पचायला 24 तास लागतात.
नाही पण मी तसं अरे यार असं करू नका ना यार.
नाही चालणार नाही, कळलं ना? उद्या ऍसिडिटीचा अटॅक करून मेलस तर काय सांगू मी जगाला? महाराष्ट्र फालतूगिरीला मुकेल मेल्या.
तुम्ही काय बोलताय तुम्ही यार?
नाही नाही, मला चालणार नाही. आणि हे काय श्रीखंड घेतलंस तू?
अरे अरे राहू दे ना श्रीखंड.
श्रीखंड, श्रीखंड घेतलं.
अरे तुम्ही श्रीखंड, अरे पण का खायचं ना, मला आवडता यार श्रीखंड, केशर श्रीखंड.
श्रीखंड खायचा नाही अजिबात. हे बघ, श्रीखंड विनोदाला चांगलं नसतं.
कुठलं लॉजिक आहे म्हातारे?
हे बघ, विनोदाला चांगलं नसतं, मेंदू जड होतो, सुचत नाही मग काही. मागच्या सोफ्यावर जाऊन बसशील मेल्या.
अरे बसन मी जाऊन यार, श्रीखंड द्या यार मला.
नाही नाही, खाऊ नाही रे, थांब रे, काही चवच नाही मेली.
श्रीखंड द्या यार. अरे अरे मला, अरे यार,
थांब जरा, एक कोशिंबीर बघू जरा.
अरे यार, हे अरे हे काय करता यार तुम्ही?
हा, कोशिंबीर चांगली आहे.
हे भाजी पण घ्यायला ऐका ना हो, ऐका ना हो.
हा. काय जळले पदार्थ एकाला तरी चव आहे का? काय धड चवीचं बनवलंयस तू? माहेरच्या लोकांनी काय पाठवलं की नाही शिकून पिकून, का तशीच दिली अवदसा आमच्या गळ्यात बांधून?
अरे मला काय बोलताय असं यार, मी सून आहे का तुमचे?
हा?
काय ते जेवायला हे हा.
हा, जेवते जेवते, तू उगाच माझ्या अंगावर ओरडू नको. बघा ओ, कसा ओरडतो माझ्या अंगावर, बघा कसा ओरडतो.
पत्त्या पत्त्याचं म्हणून पत्त्या पत्त्याचं कढीपत्ता ठेवलेला नाही माझ्या ह्याच्यात, पत्त्या
याला काय
अरे चौगुले, नमस्कार नमस्कार नमस्कार.
पत्त्याचं. हा नमस्कार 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 नमस्कार.
ओळखलं का?
हा ओळखलं ना.
मी नवरा मुलाचा बाप.
अरे हो हो, सचिन सर.
तुम्ही आता फोटो काढायला आलात.
अरे आपण आता फोटो काढला, मला मी ओळखलं ना तुम्हाला. येस.
हे काय दोन दोन ताट?
नाही नाही, हे आजींचं एक ताट आहे, ते मी जस्ट हेल्पिंग.
नाही बाई, माझं कधीच जेवण झालं,
अरे
माझं नाही.
नाही नाही, मी हे आजी खोटं बोलतात. हा जस्ट हे फन एलिमेंट.
मी आपली गार वारं खायला आले हो.
नाही नाही, गारेवाऱ्या खाली इकडे कुठे? अहो, नाही नाही, हे
हे हे हे खूप वाईट आहे चौगुले, म्हणजे तुम्ही सेलिब्रिटी आहात, तुम्हाला हे शोभत नाही अजिबात.
अरे नाही, तसं नाही, मला तसं खरंच म्हणायचं नाही.
ठीक आहे, आता घेतला तर खा, पण नाही हे असं करू नका.
अरे नाही, माझं
महाराष्ट्र बघतोय तुम्हाला चौगुले.
नाही नाही, आजीचे मी आजींची आहेत.
हे तुमच्याकडनं अपेक्षित नव्हतं चौगुले. चावते झाडा कोणाला बोलला?
नाही, मी नाही बोललो जाड्या.
झाडा कोणाला बोललास तू? झाडा कोणाला बोलला?
अरे हा, अरे अरे, ही म्हातारी बोलली जाड्या, मी कशाला जाड्या बोलेन?
हो,
लाज वाटतं म्हातारी आळ टाकतोस. हे तिचे धंदे नाही, ते तुझे आहेत. तिकडे कॉमेडी करतोस ना त्या हास्य महाराष्ट्र कॉमेडीमध्ये.
नाही नाही, महाराष्ट्राची हास्यजत्रा.
माझ्या चुका नको काढूस, माझ्या चुका नको काढू, तुझे खिळे काढीन, कळलं का? टकल्या.
तुला एवढं बोललं म्हणून मी त्याला ए जाड्या असं म्हणाले रे, वाईट वाटलं मला.
हे ताट तुझं आहे असं का नाही सांगितलंस? का नाही सांगितलं?
मी घाबरले रे, मी खूप घाबरले. मी म्हटलं एवढ्या मोठ्या सेलिब्रिटीला मी असं ताट दिलं तर ते ओरडतील ना मला, म्हणून मी घाबरले. तू चिडू नको.
तुझा आता
हो हो, तू चिडू नको.
तुझा तुझा
ए बाबा, तू शांत हो. हा ए राजा,
जा, तुझ्या जा
शांतपणे जेवून घे. शांत हो, मी जाते. हो मी जाते, जेवून घे बरं.
घेतोय.